नमस्कार मित्रांनो, कसे वाटले आंबाबाग? आंबाबाग जबरदस्त आहे आणि 3 बाय 12 फुटाच्या लागवडी आहेत. मित्रांनो, असा बहार येणे ही फारशी वेगळी गोष्ट नाही. कल्टार पॅक्लोबिट्रोझॉल हे 15 जुलै 15 ऑगस्टच्या दरम्यान जर तुम्ही व्यवस्थित वापरलं तर असा बहार तुमच्याही बागेत येतो. बहार येणे ही चांगलीच गोष्ट आहे. 100% बहार येणे ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचं कारण 100% मोहर जर आला तर जर हापूस असेल तर त्याच्यात 17% मादी फुलांचं प्रमाण असतंय, त्याप्रमाणे सेटिंग होईल. केशर आंबा असेल तर 27% मादी फुलांचं प्रमाण आहे आणि त्याच्यामुळे 100% मोहर आल्यानंतर त्याच्यातले 27% मादी फुलांमध्ये सेटिंग दिसेल आणि त्या आंबा बागेवर तुम्हाला आंबे दिसतील. आता हे करत असताना खूप सुंदर बहार आला आहे, सगळं आहे, पण आज जर विचार केला पावसाचं वातावरण झालेलं आहे, अवकाळी पावसाचं वातावरण झालेलं आहे, ढगाळ वातावरण झालेलं आहे, काही ठिकाणी दवबिंदू पडत आहेत आणि त्याच्यामुळे फ्लावरिंगला किंवा जो मोहर आलाय त्याच्यामध्ये जर तुम्ही विचार केला तर करपा, भुरी असे रोग येतात. आणि त्याचबरोबर एक लहान गोष्ट म्हणजे मागच्या 3 वर्षात ऑब्झर्वेशन केलेली गोष्ट की लहान फळं सेटिंग असताना त्याच्यावरती फळमाशीचा प्रादुर्भाव झालेला आढळतो. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, ह्या मोहराचं संरक्षण करणे गरजेची गोष्ट आहे. आता मी यूट्यूब बघितलं, बरेच लोक मार्गदर्शन करत आहेत, व्हेरी गुड, काही प्रॉब्लेम नाही. पण काही ठिकाणी नुसता पूर आलेला आहे, काही पण मार्गदर्शन चालू आहे. चुकीच्या मार्गदर्शनामुळे काय व्हायला लागलेलं आहे की शेतकऱ्यांचे नुकसान होते. नको असलेली कीटकनाशकं, नको असलेली बुरशीनाशकं ही फवारली जातात आणि मग सेटिंगही मिळत नाही आणि पैसा पण वेस्ट जातो. कारण जी मारायचीच नाही अशी कीटकनाशक मारल्यानंतर तुमचा जो कीटकनाशक बुरशीनाशकांचा खर्च आहे तो खूप महागडी कीटकनाशकं, महागडी बुरशीनाशकांच्या खर्चामुळं वेस्टेज गेलेला खर्च आणि येणार उत्पन्न याचा ताळमेळ लागत नाही. तर अशा मोहराचं जर संरक्षण करायचं असेल तर तुम्ही करपा कंट्रोल करायचा आहे, तुम्हाला भुरी कंट्रोल करायचा आहे, त्याच्यासाठी तुम्ही COC 2 gram, लक्षात घ्या, COC 2 gram प्रति लिटर आणि स्ट्रेप्टोमायसिन 1 ग्रॅम 5 लिटरला ह्या पद्धतीने जर तुम्ही वापरलं तर यामुळे तुमचा जैविक करपा जो आहे तो सुद्धा कंट्रोल होईल. कशावरचा? मोहरावरचा. याच्यानंतर 8 दिवसानंतर तुम्ही हेक्झाकोनाझॉल हे मारू शकता. आता बरेच यूट्यूबर्स म्हणत असतील की आम्ही सर वेगवेगळी बुरशीनाशकं मारतो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जे इफेक्टिव्ह बुरशीनाशकं आहेत, काही ठिकाणी आता मी मागच्या वर्षी ऑब्झर्व केलं की बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे बुरशीनाशकं मारली, पण त्याच्याने कंट्रोल झालं नाही. आम्ही वेगवेगळे प्रयोग करत असतो प्रत्येक वर्षी आणि त्याच्यामुळं आलेले रिझल्ट खूप चांगले आहेत. त्याच्यामुळं मारताना तुम्ही COC, स्ट्रेप्टोमायसिन आणि हेक्झाकोनाझोल अदलून बदलून मारा, तुम्हाला चांगले रिझल्ट येतील आणि चांगली सेटिंग करपा आणि तुम्हाला भुरी रोग आढळणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो लक्षात घ्या की बारीक फळं असताना आता फळमाशीचा प्रादुर्भाव व्हायला लागलेला आहे. तर तुम्ही बारीक बारीक फळं म्हणजे वाटाणा आकारचा आकार असतानाच तुम्ही फळमाशीचे सापळे लावा आणि ते कंट्रोल करा. कारण तुम्ही जर हे कंट्रोल केलं नाही तर लक्षात घ्या, फळमाशीचा डंक त्या फळावर बसेल, एकतर फळगळ होईल, नाहीतर डंक मारलेलं फळ वेडं वाकडं होईल. तर याला कंट्रोल जर करायचं असेल तर लवकर फळमाशीचे सापळे लावा आणि ह्या फळमाशा कंट्रोल करा आणि चांगल्याच्या चांगलं उत्पन्न घ्या. धन्यवाद. ही माहिती प्रत्येक प्रत्येक महाराष्ट्रातल्या आंबा उत्पादकांना शेअर करा, कारण माझा उद्देश आहे शेतकरी हा देशाचा अन्नदाता आहे आणि त्याच्या पुढे जर अशा समस्या येत असतील तर त्याला कंट्रोल मिळून चांगलं उत्पादन घेता येईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.